नमस्कार मित्रांनो, आता मी आलो आहे घोडबंदर किल्ल्याला. हायवे जो आपला Mumbai आणि गुजरातला कनेक्ट होतो आणि तिथूनच एक रस्ता तो ठाण्याला जातो. तर याच हायवेला घोडबंदर गाव आहे आणि या गावामध्ये असलेला हा ghodbandar killa. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो किल्ला आहे, हा किल्ला आता मी जिथे उभा आहे तिथून चालू होतो आणि समोर जो तुम्ही बुरुज बघताय त्या बुरुजाजवळ तो किल्ला संपतो. तर एवढा हा छोटा किल्ला, परंतु या किल्ल्याचं जे महत्त्व आहे ते इतिहासामध्ये खूप मोठं आहे. ते तुम्हाला मी हा जो ghodbandar killa आहे तर हा किल्ला संपूर्ण दाखवणार आहे, या किल्ल्याबद्दल माहिती देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी dinesh Mogam तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता ही जी तुम्ही समोर बांधकामं बघताय तर ही पूर्वीची बांधकामं नाहीये, तर आता या किल्ल्याचं पुनर्वसन चालू आहे, इथे संवर्धनाचं काम चालू आहे. तुम्ही जर इथं बघितलं तर त्यांचे जे कामगार आहेत तर ते इथे किल्ल्याची पुनर्बांधणी करतायत. आणि हे जे आता बांधकाम जे आहे ते हे आता हे नव्याने केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की चिनी आणि हातोडीच्या साहाय्याने ह्या दगडांना त्या दगडांचं इथे बांधकाम केलं आहे. म्हणजे एक प्रकारचा जो विंटेज लुक आहे तो या किल्ल्याला येईल आणि आपल्याला जसे इतिहासामध्ये किल्ले होते तर तसंच किल्ला उभारणीचं काम इथे चालू आहे. तर Mumbai सारख्या व्यस्त शहरापासून घोडबंदर गावामध्ये असलेला हा किल्ला हा बऱ्याच लोकांना माहीत देखील नाही आहे, परंतु हे किल्ला जो आहे हा ghodbandar killa हा आपलं अस्तित्व आजही टिकवून आहे. या किल्ल्याचं इतिहासामध्ये खूप मोठं महत्त्व देखील आहे आणि हा जो किल्ला आहे हा मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये येतो. तर चला आता आतमध्ये जाऊन तुम्हाला मी आता पूर्ण किल्ला कसा आहे तो दाखवतो. आता हे जे तुम्ही बघताय तर हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. अं, या दाखवतो तुम्हाला एकदम जवळून. आता हे जे तुम्ही दगड बघाल तर हे दगड मगाशी मी बोलल्याप्रमाणे चिनी आणि हातोडीने ठोकून त्याला हा असा आकार देण्यात आलाय आणि त्यानंतर हे बांधकाम केलं आहे. त्याच्यामुळे एक जसे पा-, पूर्वी किल्ले होते तर त्याप्रमाणे हा किल्ला इथे बांधण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही वर पण बघू शकता, हे संपूर्ण जे बांधकाम आहे तिथे हे आता चालू आहे. पूर्वी इथे काही नव्हतं, फक्त एक किल्ल्याचा जो स्ट्रक्चर आहे तेवढा होता, पण आता इथे बऱ्यापैकी वास्तू उभी राहते आहे. तर चला या आतमध्ये. आता हे जे दगड तुम्ही समोर बघताय तर हे दगड त्यांनी एका चौकोनी आकारामध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्या दगडांना ते व्यवस्थित आकार देणार, तर इथे काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी.
तर ते जे कारागीर आहेत तर ते आता तिथे दगड व्यवस्थित हे करून घेत आहेत. आणि हे बघा, हे असे दगड आहेत. आता हे रफ दगड आहेत आणि ह्या दगडांना ते चिन्या हातोडीने ठोकून, जे मगाशी मी दाखवले जे आपले तिथे दगड आहेत, तर त्या दगडांप्रमाणे ते दगड व्यवस्थित करणार, त्याला आकार देणार आणि त्यानंतर ते बांधकामामध्ये वापरले. बाजूला असलेली खाडी आणि ह्या खाडीतून मोठ्या प्रमाणामध्ये समुद्रमार्गे अरबी घोडे घेऊन यायचे. ते घोडे इथे आणल्याच्या नंतर त्या घोड्यांचा इथे व्यापार व्हायचा आणि त्यामुळे या किल्ल्याला जे नाव आहे घोडबंदर पडलं. किल्ल्याबद्दल जर सांगायचे झाले तर किल्ला हा सतराशे साली बांधण्यात आला, पण हा किल्ला पंधराशे सत्तर पासून इथे आहे आणि हे पोर्तुगीजांचं मेन ठाणं होतं. पोर्तुगीज इथून त्यांचा जो काही व्यापार होता तो इथून हाकत असत. पण सतराशे साली हा किल्ला पूर्णपणे बांधून अस्तित्वात आला. पण हे बांधकाम होण्यासाठी साधारण शंभर वर्ष झाले. या किल्ल्याने सुरुवातीला पोर्तुगीज, त्यानंतर मराठे आणि नंतर इंग्रज अशा तीन सत्ता अनुभवल्या आहेत. तर बाजीराव पेशवे त्यांचे भाऊ म्हणजे चिमाजी आप्पा हे जेव्हा वसई मोहिमेला आले त्यावेळी त्यांनी हा जो संपूर्ण परिसर आहे जिंकून घेतला आणि त्याच्यामध्ये हा ghodbandar killa देखील होता. आणि त्यानंतर हा किल्ला मराठी सत्तेच्या अंमलाखाली आला. ghodbandar killa हा एक मोक्याची जागा होती, कारण इंग्रजांनी त्यांचं जे प्रमुख ठाणं होतं ते घोडबंदर किल्लाच केलेलं होतं. कारण ह्या किल्ल्याचं एक भौगोलिक महत्त्व असं आहे की इथून तुम्हाला Mumbai जवळ आहे, इथून thane जवळ आहे आणि समुद्र खाडी मार्गे तुम्ही कल्याण बंदर किंवा इतरही जे काही समुद्रमार्गे जे काही गोष्टी आहेत, म्हणजे आता उदाहरणार्थ ज्यावेळी आपली Mumbai जी होती ती एक संघ झाली नव्हती, त्यावेळी Mumbai मध्ये दुर्गाडीचा किल्ला, माहीमचा किल्ला, नागला बंदर, कल्याण बंदर, घोडबंदर, तर हे जे भाग होते हे सगळे वेगवेगळे होते. त्यामुळे खाडी मार्गाचा हा जास्त करून उपयोग केला जात होता. त्यामुळे घोडबंदर किल्ल्याचं जे त्यावेळी या किल्ल्याला महत्त्व होतं. या दाखवतो तुम्हाला मी. इथे जेव्हा आता आपण आलो तर हा जो पूर्ण किल्ल्याचा घेराव आहे, तर आता इथून आपण मगाशी किल्ल्यामध्ये आलो. तुम्हाला जे मी बोललो चार खोल्या, तर ह्या चार खोल्या आणि ह्या पायऱ्या ज्या आता पुरातत्व विभागाच्या संवर्धनाखाली बांधण्यात येत आहे. तर नॉर्मली जे आपले महाराष्ट्रात किल्ले आहेत तर त्या किल्ल्यांचा जो घेरा असतो हा एकरोमध्ये असतो, परंतु हा जो किल्ला आहे तर हा किल्ला तेवढा मोठा नाहीये. तर पण ह्या किल्ल्यामध्ये अशी एक गोष्ट आहे जी तुम्हाला मी दाखवणार आहे आणि जी गोष्ट तुम्ही कदाचित इतर कुठच्याही किल्ल्यावरती बघितलेली नसेल. कारण आपल्या महाराष्ट्रातले जे किल्ले आहेत तर त्याच्यावर त्याचे जे असलेले बुरुज आहेत आणि ह्या किल्ल्याचा बुरुज आहे हा खूप डिफरंट आहे. तर चला तुम्हाला तो बुरुज दाखवतो मी कसा आहे ते. आता हा जो आहे हा किल्ल्याचा बुरुज आहे आणि ह्या बुरुजाला असलेला हा दरवाजा. तर इथे एक महत्वाची गोष्ट अशी आहे, या दाखव इकडे या. ती गोष्ट अशी की हा खाचा, हा खाचा जर तुम्ही बघितला तर पूर्ण इथून पूर्ण असं सर्कल मध्ये हा खाचा आहे. आणि ह्या खाच्याचं महत्व असं, वर दाखव जरा, वरती ओपन आहे. तर ह्याचं विशिष्ट महत्व असं की ह्या दरवाजामधून शिपाई म्हणा किंवा कोणी अधिकारी असेल किंवा ह्या बुरुजामध्ये जे येणारी माणसं आहेत तर ती ह्या दरवाजाने आत येत असत. पण ती येते वेळी हा जो दरवाजा आहे हा वरती सरकवला जात असे. त्या माणसाने आतमध्ये एंट्री केली की पुन्हा हा दरवाजा खाली. आणि अशी जी रचना आहे ही महाराष्ट्रातल्या बहुतेक किल्ल्यांवरती नाहीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथून असलेल्या ह्या पायऱ्या, तर ह्या पायऱ्यांनी ज्यावेळी आपण बुरुजामध्ये येतो त्यावेळी आपल्याला इथे एक खोली दिसते, या दाखवतो. आणि ही जी खोली आहे ही आता इथे काय तुम्हाला दगडी बांधकाम वगैरे नाहीये, कारण हे आता व्यवस्थित त्यांनी बनवले. पण ही जी खोली, ही जी पहारेकरी आहे तर त्यांच्या विश्रामासाठी असावी असं आपण धरून चालू. आणि आता इथून आपण बुरुजावर जाऊया. आता मी आलो आहे किल्ल्याच्या बुरुजावरती आणि तुम्ही बघाल तर ही जी समोर जी खाडी दिसते तर हे आहे उल्हास नदीची खाडी. हा जो समोर असलेला आपला Mumbai मीरा भाईंदरचा परिसर आणि इकडे जर तुम्ही बघाल तर हा सगळा ठाण्याचा भाग. आणि इथूनच एक हायवे जातो, समोर ब्रिज आहे इथे आणि ह्या ब्रिजवरून हायवे जातो, तिथून आपण सरळ विला विरार नालासोपारा तर ह्या साईडला आपण गुजरात साईडला जाऊ शकतो. आता बुरुजाचा तर तुम्ही घेरा बघितलात तर खूप मोठा आहे आणि ह्याच बुरुजावरती आपला जो भगवा आहे तर तो डौलाने फडकताना आपल्याला दिसून येतो.
वरती आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतं, जे मला वाटतं आता त्यांनी बांधलेलं आहे, कारण पूर्णपणे कॉन्क्रीटमध्ये ते टाकं बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत या किल्ल्यावरती एक बुरुज, पाण्याचं टाकं आणि ही तटबंदी हे जर सोडलं तर इथे बघण्यासारखं असं काही विशेष नाही आहे. ज्यावेळी सोळाशे बहात्तरला शिवाजी महाराजांनी इकडची मोहीम हाती घेतली त्यावेळी त्यांनी कल्याण भिवंडीचा जो बराचसा परिसर होता तो जिंकून घेतला आणि घोडबंदरच्या दिशेने आले, पण हा किल्ला शिवाजी महाराजांनी घेतला नाही. तर खाली ज्यावेळी मी नोटीस बोर्ड बघितला त्यावेळी माझ्या वाचनात आलं की शिवाजी महाराजांना हा किल्ला जिंकता आला नाही. तर त्याचं का खरं कारण काय आहे ते मला माहीत नाही, पण आम्ही ज्यावेळी इथे एक असा तर्क मांडला की यामागचं कारण नक्की काय असू शकतं, तर माझं एक असं वैयक्तिक मत आहे, कारण ह्या किल्ल्याचा जर भौगोलिक आपण भाग बघितला तर घेराव आहे हा कमी आहे, पण इथून नजरेच्या टप्प्यामध्ये येणारा सगळा भाग आहे. युद्धाच्या दृष्टीने जर किल्ल्याचा विचार केला तर मुरुड जंजिऱ्यासारख्या किल्ल्यावरती आपण बघितलं तर साधारण चारशे ते पाचशे तोफा आहेत. तर ह्या किल्ल्यावरती तोफा ज्या आहेत त्या शंभरपेक्षा अधिक राहतील आणि ज्यावेळी ह्या तोफा डागल्या जाणार त्यावेळी त्या नुकसान खूप करणार होत्या, कारण समोरून जो येणारा सैनिक आहे तो जमिनीमार्गे असेल किंवा पाण्यामार्गे असेल तर तो नजरेच्या टप्प्यात होता आणि एक तोफेचा जो एक गोळा आहे तो तो एका वेळेला कमीत कमी दहा ते पंधरा सैनिकांना जायबंदी किंवा मारू शकतो. आणि आपले जे शिवाजी महाराज होते तर ते जेवढे स्वराज्याला जपत होते तेवढेच आपल्या मावळ्यांना देखील जपत होते. आणि कदाचित त्याने हा विचार केला असेल की हा एक किल्ला घेण्यासाठी मी माझे असंख्य मावळे त्यामध्ये मी नाही घालू शकत, आणि कदाचित हाच विचार करून शिवाजी महाराजांनी हा किल्ल्याकडे दुर्लक्ष केलं असेल. त्यामुळे हे सांगण्यामागचं कारण असं, कारण आता ज्यावेळी मी खाली महानगरपालिकेची आणि पुरातत्व विभागाची जी पाटी वाचली तर त्या पाटीवरून मला ही गोष्ट सांगावीशी वाटली की यामागे हे कारण असू शकतं. आता किल्ल्याबद्दल एक गोष्ट महत्त्वाची आहे ती मी तुम्हाला सांगायची विसरून गेलेलो की ह्या किल्ल्याचं जे पोर्तुगीजांच्या वेळी नाव होतं ते होतं काकाबे तन्ना, आणि नंतर त्या किल्ल्याचे नावं हे घोडबंदर करण्यात आलं. आता हे घोडबंदर का झालं तर हे तुम्हाला मी मगाशी सांगितलं. काही वास्तू आहेत त्या आता चांगल्या प्रकारे इथे उभ्या राहत आहेत. आता तुम्ही जर हे बांधकाम बघितलं तर हे बांधकाम देखील आता सध्याच्या परिस्थितीत करण्यात आलेलं आहे. तर हे जी तटबंदी आहे तर ती आपल्या लाल चिऱ्याच्या दगडामध्ये बांधण्यात आलेली आहे. तर तुम्ही साधारण तासाभरामध्ये हा किल्ला बघून घेऊ शकता.
तर घोडबंदर किल्ल्यावरती आम्ही किल्ला कव्हर करायला आलो त्यावेळी आम्हाला इथे दोन मित्र मिळाले आणि त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर ते हरियाणावरून आलेले आहेत आणि खास आपला महाराष्ट्र कव्हर करण्यासाठी. आता त्यांनी Mumbai च्या आसपासचा जो प्रदेश होता तो त्यांनी कव्हर केला आणि ते कव्हर करते वेळी त्यांनी आता असा प्लॅन केला की इथून आपल्या जी घारापुरी लेणी वगैरे आहेत त्या कव्हर करायच्या, Mumbai तील जोगेश्वरी लेणी, महाकाली लेणी, तर ह्या सगळ्या कव्हर करून नंतर मग रायगड, पद्मदुर्ग, मुरुड जंजिरा, तर हे किल्ले आणि त्यानंतर त्यांचा पुढचा प्लॅन आहे पुणा. सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की हे एवढ्या लांबून आले आहेत हरियाणावरून आणि महाराष्ट्रातले किल्ले कव्हर करतात, ही खरंच आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर आता यांच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया, त्यांच्या चॅनल बद्दल वगैरे ते सांगतील आपलं. तर तुम्ही कोणत्या चॅनलवर काम करता, तुमच्या पेजचं नाव वगैरे तुम्ही सांगा.
सर एक्चुअली में हम लोग दिल्ली में रहते हैं और हरियाणा से बिलोंग करते हैं और चैनल का नाम है ज्ञानविक। और पिछले साढ़े चार साल से हम लोग इस लाइन में हैं और अभी तक हमने चार सौ पचास से ज़्यादा जो एरियाज है कवर कर लिए और महाराष्ट्र हम फर्स्ट टाइम आए हैं और अभी यहाँ से एक दो दिन पहले हम नासिक में स्टे कर रहे थे और अभी हम कुछ आपने हमें डायरेक्शन दिया और कुछ हम यहाँ पे लोकल लोगों से पता करेंगे, देखते हैं बाकी महाराष्ट्र में हमें कैसा और भी देखने को मिलता है।
ज्ञान कवर बरं. तो आप अभी इतना घूमे तो आपको कैसा लगा महाराष्ट्र?
मुझे महाराष्ट्र बहुत अच्छा लगा वास्तव में, यहाँ के लोग मुझे बहुत पसंद आए और यहाँ की
बहुत पसंद आया.
बहुत हेल्पिंग भी है।
जो नेचर है बहुत अच्छा
एक्चुअली में यहाँ पर आने का हमारा जो बेसिक रीज़न था वो पूरे ओवरऑल क्या कहते हैं अपने भारत के अंदर बारह सौ केव्स हैं और उन केव्स में से नौ सौ अस्सी जो केव्स हैं वो केवल महाराष्ट्र में है।
हम्म बरं.
महाराष्ट्र में।
हम्म
और ऊपर से जो यहाँ का इतिहास है, जो यहाँ पे हमारे महाराजाओं ने अपना जो योगदान दिया है, मराठों ने, जो शासकों ने, तो उस पूरे बलिदान को, उस मतलब लड़ाई को जो उनका जिक्र था, जिसकी वजह से मराठे जो थे अपने वो कभी किसी मुगल के अधीन आए नहीं।
आई नहीं, सही बात.
तो ये उनकी ताकत को, उनके शौर्य को, उनकी वीरता को दिखाता है।
बरं,
तो हमने सोचा कि जब हमारा पुराना इतिहास इतना मजबूत है तो उन चीज़ों को क्यों ना वहाँ जाकर देखा जाए।
देखा जाए.
तो बस उसी उद्देश्य से हम लोग तकरीबन अभी घर से बयालीस दिन हो गए हमें, और हम लोग जैसे आपने बताया कि हज़ार किलोमीटर का डिस्टेंस दूर किया हम लोगों ने तय किया। तो हम लोग अभी पिछले तीन स्टेट में, जैसे कि हरियाणा से निकले हम लोग, राजस्थान पहुंचे, गुजरात, उसके बाद में हम लोग आए अभी महाराष्ट्र।
महाराष्ट्र.
तो तकरीबन अभी हमारा टूर यहाँ पे पंद्रह से पच्चीस दिन का रहेगा और उसमें जितने भी पॉइंट्स हम कवर कर सकते हैं मैक्सिमम टू मैक्सिमम, उन पॉइंट्स को घूमेंगे, विजिट करेंगे और देखते हैं कि क्या कुछ हमें नया देखने को मिलेगा। आपसे मिलके बहुत अच्छा लगा हमें और आपकी नॉलेज जो आपने हमें दिया वो हमें बहुत योगदान देगा जब हम अपने पॉइंट्स को कवर करेंगे, जाएंगे।
आपसे भी मिलके.
So thank you so much उसके लिए, और आपने चैनल पे आपने हमें इंट्रोड्यूस किया उसके लिए बहुत शुक्रिया।
ओके, चलो, बहुत बहुत शुभकामनाएं.
Thank you, thank you, thank you again, thank you, you too.
Thank you, happy journey. आता ह्या तटबंदीवरून आपण खाली जाणार. आता ही जी तटबंदी आहे ही पण आता ही नव्याने बांधण्यात आलेली आहे. त्या किल्ल्यावरती जी आंब्याची चार पाच झाडं आहेत, ती खूप जुनी झाडं आहेत. आणि हे समोर दिसत आहे ते किल्ल्यावरील मैदान. हा भाग जो आहे हा तुम्ही जर बघितला तर हा एक स्लोप दिलेला आहे आणि परत इथून आल्याच्या नंतर म्हणजे इथून हा पूर्ण स्लोप आहे, इथून आल्याच्या नंतर इथे हे वळण आहे आणि परत हा इकडे हा भाग वरती गेलाय. तर ह्याचं मेन हे बांधकाम करण्यामागचं उद्दिष्ट काय माहिती आहे, कारण जे अरबी घोडे समुद्रमार्गे आणायचे तर ते घोडे या किल्ल्यामध्ये नेण्यासाठी या मार्गाचा वापर व्हायचा. ते इथून या मार्गाने किल्ल्यामध्ये घेऊन जायचे. आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. तुम्हाला घोडबंदर किल्ल्याचा जो आपला व्हिडिओ आहे हा कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Mumbai पासून जर जवळ असाल तर नक्की या किल्ल्याला येऊन भेट द्या. तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच शेअर करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसहित एखादं असंच एक Mumbai तील चांगलंसं ठिकाण घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.